थंडी सुरू झाली की आपल्या घरात पहिली एंट्री होते ती म्हणजे शेंगदाणे लाडूची. अगदी मऊसूद, सुगंधी आणि घरी केलेला, मुलांचा पण एकदम फेवरेट. इथं अर्धा किलो शेंगदाणे घेतले, तिथे चांगले भाजून घ्यायचे एकदम साल तडकेपर्यंत. हे बघा अशा प्रकारे. लगेच मग एका ताटामध्ये काढून घ्यायचे, कारण थंड होण्यासाठी. इकडे लगेच गूळ पण कापायला घेतले, तर शेंगदाण्याचे सालं पण काढून घेतले. लगेच मिक्सरचं भांडं घेतलं, मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे टाकून घेतले, लगेच मिक्सरला लावून घ्यायचे. जास्त बारीक पण नाही करायचं आणि जास्त मोठे पण नाही ठेवायचे, एकदम मध्यम. हे बघा अशा प्रकारे लगेच ताटामध्ये काढून घेतले. परत ना गॅसवर कढई ठेवली, कढईमध्ये तूप टाकलं. तूप थोडंसं वितळलं का लगेच त्याच्यामध्ये गूळ पण टाकून घेतलं. शेंगदाणे ना अर्धा किलो घेतले होते ना, तर त्याला 350 ग्रॅम गूळ घेतले. तर गूळ ना चांगलं वितळून घ्यायचा, अजिबात त्याचा पाक करायचा नाही, कडक पाक नाही करायचा, फक्त वितळून घ्यायचा. असे बबल्स आले का लगेच गॅस बंद करायचा. शेंगदाण्याचा कूट केला होता ना, त्याच्यामध्ये वितळून घेतलेला गूळ टाकून घेतला आणि चमच्यानं जरा हलवून घेतला, कारण गरम होतं ना. मग थोडंसं थंड झालं, मग हातानं पण जरासं चोळून घेतला. लगेच मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकला आणि एक पल्सवर ना जरा फिरून घेतला, म्हणजे गूळ आणि शेंगदाण्याचं जे कूट आहे ना ते मिक्स होतं, ते एकजीव होते ती. लगेच लाडू पण वळायला घेतले. लाडू ना एकदम मऊसूद झाले होते आणि खायला पण तितकेच टेस्टी येते. आणि थंडीत म्हणजे ते लाडू अवश्य खावे, कारण याच्याने रोगप्रतिकारशक्ती वाढते. आणि ज्यांना वजन वाढवायचं असेल ना त्यांनी एक लाडू तरी खाल्लाच पाहिजे रोज शेंगदाण्याचा. आविष्कार आणि आविष्कारचे पप्पा पण शाळेतून आले होते आणि आल्या आल्या आविष्कारला भूक लागली होती, मग मस्त मॅगी बनवली. चिकूने आणि आविष्कारने मस्त मॅगीवर ताव मारला. मग आम्ही गेलो गावामध्ये, संगमनेरमध्ये थोडीशी शॉपिंग करायची होती, थंडी पण सुरू झालेली. मला ना स्वेटर घ्यायचं होतं ना, तर मग हे दोन स्वेटर घालून पाहिले, तर मला हा ग्रीन कलरचा लईच आवडला होता, पण मला लई छोटा होता, तर त्यांना म्हणलं थोडा मोठा असेल तर दाखवा, तर ते म्हणे नाही आहे. मग दुसऱ्या दुकानामध्ये गेले तर अशी चिकूची मस्ती चालू झाली होती. मग ते स्वेटर घेतले. घरी येता येताना मग म्हटलं चला आईस्क्रीम खावं, थंड थंड वातावरणामध्ये थंड थंड आईस्क्रीम खायला ही वेगळीच मजा असते. तर मस्त आईस्क्रीम खाल्ली, घरी आले आणि मी हे दोन्ही पण स्वेटर घालून पाहिले. मला जर्किंग घेतला ना, आईला स्वेटर घेतला होता. तर तुम्हाला याच्यातला कोणता आवडला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चिकूची आणि आविष्कारची मस्त मजा मस्ती चालू झाली होती. असा गेला आमचा दिवस.